जिजाऊ संस्था. जिजाऊ संस्था ही एक सामाजिक शैक्षणिक संस्था असून निलेश सांबरे यांच्या माध्यमातून ही संस्था चालवली जाते. या संस्थेच्या माध्यमातून फक्त पालघरच जिल्हा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला आरोग्यविषयी काळजी घेताना आपल्याला पाहायला मिळतं. पालघर जिल्ह्यात झडपोली गावात भगवान सांबरे नावाने एक हॉस्पिटल चालवले जाते. या हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला मोफत सेवा दिली जाते. गोरगरीब कष्टकरी जनता या सेवेचा लाभ घेऊन निलेश सांबरे यांना आशीर्वाद देतानाच आपल्याला पाहायला मिळतात. या हॉस्पिटलमध्ये प्रत्येक रुग्णाला स्वतंत्र बेडची व्यवस्था, रुग्णाला दोन्ही वेळचे जेवण अगदी मोफत, सोनोग्राफी, एक्स रे शस्त्रक्रिया, ICU, NICU सर्व सुविधा अगदी मोफत देण्यात येतात. या हॉस्पिटल शेजारी डॉक्टरांची राहायची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. स्वच्छ व सुंदर अशी हॉस्पिटलची ठेप ठेवताना देखील आपल्याला पाहायला मिळते. अनेक महिलांचे गर्भपिशवीचे ऑपरेशन, डोळ्यांचे मोतीबिंदू यासारखे ऑपरेशन देखील रोज मोफत होत असतात. ना नफा, फक्त समाजसेवा या संकल्पनेतून या हॉस्पिटलची निर्मिती करण्यात आली. दिवसेंदिवस या हॉस्पिटलची प्रसिद्धी वाढताना दिसत आहे. अनेक रुग्णांपर्यंत हॉस्पिटलची सेवा पुरवण्यात निलेश सांबरे यांना यश प्राप्त होताना दिसून येते. फक्त पालघरच जिल्हा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात ॲम्ब्युलन्सची देखील सेवा पुरवण्यात येते, जेणेकरून रुग्ण हा हॉस्पिटलपर्यंत पोहोचून आरोग्यविषयी सेवा घेऊ शकतो. ॲम्ब्युलन्सची देखील मोफत सेवा दिली जाते.
म्हणतात ना, आरोग्य हेच खरे धनसंपदा. याच वाक्याला सत्यात उतरवलंय लोकनायक निलेश सांबरे यांनी. सध्या मी आहे विक्रमगड येथील झडपोली गावामध्ये. खरं तर हे गाव म्हणू की याला शहर, कारण माझ्या मागचं जे हॉस्पिटल आपण पाहतायत तर एखाद्या मोठ्या शहराला देखील लाजवल अशा प्रकारे अत्याधुनिक सुविधा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. सध्या मी आहे निलेश सांबरे यांच्या स्वप्नातून साकारलेल्या या हॉस्पिटलमध्ये. खरं तर भगवान सांबरे असं या हॉस्पिटलचं नाव आहे आणि आपण जर या ठिकाणी याल तर सर्व प्रकारच्या अत्याधुनिक सेवा ज्या आहेत त्या आपल्याला निशुल्क दर्जामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतात. खरं तर मुंबईसारख्या शहराला लाजवेल अशी उल्लेखनीय कामगिरी आपल्याला या हॉस्पिटलमध्ये पाहायला मिळते. जी हा मी आहे झडपोली गावातील भगवान महादेव सांबरे या हॉस्पिटलमध्ये. खरं तर पालघर आपण जर पाहिला तर दुष्काळग्रस्त किंवा आदिवासी बहुल असा हा शहर मानला जातो, परंतु या शहरात देखील अशा प्रकारचं अत्याधुनिक हॉस्पिटल पाहणं खरं तर जितकं कौतुक करावं तितकं कमीच आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर सर्व प्रकारचे आजार, जनरल फिजिशियन, बाळरोग तज्ज्ञ, दंततज्ज्ञ, नेत्र तपासणी, स्त्रीरोग तज्ज्ञ, फिजिओग्राफी, सोनोग्राफी अशा सर्व प्रकारचं निदान जे आहे ते आपल्याला या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये पाहायला मिळते. खरं तर सुरुवात जर आपण पाहिली तर या ठिकाणी रजिस्ट्रेशन, नोंदणीचं कार्यालय आपल्याला पाहायला मिळते. सर्व प्रकारच्या ज्या रजिस्ट्रेशन जे आहे ते आपल्याला इथे करताना पाहायला मिळते. सर्व प्रकारची स्वच्छतेची काळजी जी आहे ती आपल्याला इथे पाहायला मिळते. आरोग्याशी कुठल्याही प्रकारचा खेळ केला जात नाही आणि जे पेशंट आहे त्यांची देखील काळजी या ठिकाणी घेतली जाते.
खरं तर आपल्याला कुठलाही आजार झाला तर त्याचं निदान करण्यासाठी आपल्याला रक्त तपासणी गरजेची असते आणि जर तुम्ही या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी पॅथॉलॉजी लॅब देखील आहे आणि या लॅबमध्ये जे पूर्ण जे आहे ते संपूर्ण निशुल्क आपल्याला पाहायला मिळते. आपण या लॅबची पाहणी करूयात की कशा प्रकारे सर्व प्रकारची काळजी जी आहे ती या ठिकाणी घेतली जाते आणि हे सर्व जे आहे ते अगदी निशुल्क आपण पाहायला मिळतोय. खरं तर हा विभाग जो आहे तो या ठिकाणी पॅथॉलॉजी वॉर्ड म्हणून आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहाल तर रक्ताचं निदान जे आहे, रक्ताची टेस्ट जी आहे जी केली जाते आणि इथे जे आहे ती रुग्णांची पूर्णतः काळजी केली जाते. खरं तर मुंबईसारख्या मोठ्या हॉस्पिटल्समध्ये ज्या टेक्नॉलॉजीज असतात त्या पूर्ण टेक्नॉलॉजी या ठिकाणी वापरल्या जात आहेत. रुग्णांसोबत कुठलाही खेळ केला जात नाही याची पूर्ण दक्षता जी आहे ते या हॉस्पिटलच्या माध्यमातून घेतली जाते. खरं तर दुसरं डिपार्टमेंट जर आपण पाहिलं तर या ठिकाणी एक्सरे डिपार्टमेंट आहे. खरं तर आपण पाहतो की प्रायव्हेट ठिकाणी अतिशय चार्जेस जे असतात ते खूप आकारले जातात, परंतु या ठिकाणी जर तुम्ही याल तर इथे तुम्हाला निशुल्क दर्जामध्ये तुमचा जो एक्सरे आहे तो काढला जातो. खरं तर एक्सरे काढायची वेळ सकाळी 11 ते 12 आणि संध्याकाळी 4 ते 6 अशा वेळेची आहे. खरं तर क्ष किरण जे आहेत ते अतिशय महत्वाचा भाग असतो की जेव्हा एखादा दुर्घटना होते, जेव्हा आपला एखादा बॉन क्रॅक होतो तेव्हा आपल्याला एक्सरे काढावे लागतात, परंतु तुम्ही या ठिकाणी झडपोलीमध्ये याल तर इथे तुम्हाला निशुल्क दर्जामध्ये तुमचा एक्सरा जो आहे तो तुम्हाला काढून भेटेल. भारतात डायलिसिसचे पेशंट आपल्याला मोठ्या संख्येने पाहायला मिळतात. अनेक असे रुग्ण आहेत की ज्यांच्या रक्तशुद्धीकरण न केल्याने त्यांना अनेक नाहक समस्यांना सामोरे जावं लागतं, परंतु या ठिकाणी जर तुम्ही याल तर या ठिकाणी डायलिसिस डिपार्टमेंट वेगळं आहे, रक्तशुद्धीकरणची या ठिकाणी पूर्ण काळजी घेतली जाते. जे पेशंट आहेत त्यांच्यासोबत कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये आणि त्यांना योग्य असं ट्रीटमेंट मिळावं यासाठी या ठिकाणी डायलिसिसचं डिपार्टमेंट आहे. देशामध्ये जर आपण पाहिलं तर अनेक असे रुग्ण आहेत की जे डायलिसिसने त्रस्त आहेत आणि त्यांना या ठिकाणी मोठ्या संख्येने कुठेतरी अनेक समस्यांना सामोरे जावे लागते, परंतु या ठिकाणी जर तुम्ही याल तर मुंबईसारख्या इंटरनॅशनल लेवलचे जे हॉस्पिटल्स असतात त्यांची पूर्ण तत्वप्रणाली, पूर्ण टेक्नॉलॉजी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि रुग्णांची योग्यरित्या काळजी या डायलिसिस सेंटरमध्ये घेतली जाते. खरं तर सध्याचा जो युग आहे तो सोशल मीडियाकडे जास्त अट्रॅक्ट होतो आणि त्यामुळे अनेक तरुणांना डोळ्याचे आजार जे आहेत ते लवकरच करतात आणि त्याच हिशोबाने जर आपण पाहिलं त्या ठिकाणी नेत्ररोग विभाग आहे, डोळ्याची या ठिकाणी पूर्ण काळजी घेतली जाते आणि आजकालच्या पिढीला जर आपण पाहिलं तर शाळेच्या वयातच चष्मा लागतो, परंतु या ठिकाणी या हॉस्पिटलमध्ये जर तुम्ही याल तर यामार्फत जे आहे ते नेत्ररोगच्या ज्या चिकित्सा असतील, ज्या समस्या असतील त्या पूर्ण समस्यांचे निराकरण जे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जर आपण पाहिलं तर लहानपणीच आजकाल सोशल मीडियामध्ये प्रत्येक जण आपल्याला ॲडिक्ट पाहायला मिळतो आणि त्यामुळे कुठेतरी जे नेत्ररोगाचे आजार आहेत ते आपल्याला वारंवार पाहायला मिळतात, परंतु या ठिकाणी योग्य अशी काळजी घेतली जाते आणि मोफत पद्धतीने या ठिकाणी जे उपचार आहेत ते आपल्याला करताना पाहायला मिळत आहेत.
खरं तर संपूर्ण देशामध्ये आपण जर पाहिलं तर नेत्राचे समस्या आहेत त्या दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळतात, कारण याला जबाबदार सोशल मीडियावर प्रत्येक जण आपल्याला ऍक्टिव्ह मिळतो आणि त्यामुळे कुठेतरी डोळ्यांचे विकार जे आहेत ते दिवसेंदिवस आपल्याला पाहायला मिळतात. परंतु या ठिकाणी जर हे काउंटर पाहाल तर इथे अल्प दरांमध्ये तुम्हाला हवे त्या फ्रेममध्ये हवे त्या नंबरचे चष्मे तुम्हाला अगदी अल्प दरात मिळतात, जे बाहेर ऑप्टिक्समध्ये आपण पाहतो की अवाढव्य प्राइस असते आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेला न परवडणारे हे सर्व चष्मे असतात. परंतु तुम्ही या हॉस्पिटलमध्ये आलात तर तुम्हाला अगदी अल्प दरामध्ये हे चष्मे जे आहेत ते अनुभवता येणार आहेत. जर आपण पाहिलं तर भारत देशामध्ये सिनियर सिटीजन नागरिक जे आहेत, वृद्ध व्यक्ती जे आहेत ते मोठ्या संख्येने असतात आणि प्रत्येकाला समस्या जी असते ती मोतीबिंदूची असते. परंतु तुम्ही या ठिकाणी जर याल तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोतीबिंदूचं जे ऑपरेशन आहे ते अतिशय निशुल्क दरात केलं जाते. खरं तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एक सूचनाच लिहिले की इतर ऑपरेशन जे आहेत ते मोफत केले जातात. केवळ बाहेरून एखादी गरजेची गोष्ट किंवा कुठल्याही प्रकारची चाचणी करावी असल्यास त्यासाठी शुल्क आकारले जातात. या व्यतिरिक्त कुठलाही पैसे जर कोणी मागत असेल तर त्यावरती कारवाई केली जाते. इतकं ट्रान्सपरन्सी काम जे आहे ते हॉस्पिटलमध्ये चालतं आणि मोफत शस्त्रक्रिया असेल नेत्रबिंदूवरती तर ती देखील या ठिकाणी केली जाते. हॉस्पिटल बद्दल तर आपण प्राथमिक माहिती घेतली, परंतु या ठिकाणी काही लाभार्थी आहेत, आपण स्वतः त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काही रुग्ण आहेत ज्यांचे ऑपरेशन जे आहे ते मोफत झालेत या हॉस्पिटलच्या माध्यमातून, आपण स्वतः त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, नाव काय तुमचं?
नरेश दत्तू सुतार. मी राहणार लाखिवली, भिवंडी तालुका.
भिवंडीवरनं तुम्ही या ठिकाणी आलात. या ठिकाणी किती दिवस होतात आपण?
आत्ता मला इथे 9 दिवस झाले.
कशाच्या संदर्भात आलात, काय समस्या होती?
माझी समस्या होती की माझ्या अपेंडिक्स म्हणून सोनोग्राफी भिवंडीला काढली ती आणि ते इथे मी ते रिपोर्ट घेऊन इथे आलो आणि ते डॉक्टरांना भेटून आणि मग डॉक्टरांनी सल्ला देऊन आणि डॉक्टरांनी ॲडमिट करण्यास सांगितलं आणि मग नंतर ऑपरेशनची प्रक्रिया चालू केली.
अपेंडिक्सचं ऑपरेशन होतं. खरं तर मोठा आजार मानला जातो, लोकांच्या मनात अतिशय संभ्रम असतं, परंतु या ठिकाणी तुम्ही आलात आणि अतिशय चांगल्यारीत्या रिकवर झालात. हॉस्पिटलबद्दल काय सांगाल, स्टाफबद्दल काय सांगाल आणि एकंदरीत जी सर्व्हिस तुम्हाला भेटली त्याबद्दल काय सांगाल?
निलेश सांबरे साहेबांचा पण आभार मानतो, कारण इथे स्टाफ पण चांगला आहे, व्यवस्थित बोलतात सिस्टर वगैरे, डॉक्टर्स वगैरे.
तर रुग्णांच्या चेहऱ्यावरती ते हसू एक उमटताना पाहायला मिळते. खरं तर या अगोदर त्यांनी भिवंडीला ट्रीटमेंट केली, सोनोग्राफी काढली, परंतु जेव्हा ते या ठिकाणी आले तेव्हा त्यांना या ठिकाणी एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला आणि अपेंडिक्स सारखा आजार देखील बरा होऊ शकतो याची खात्री जी आहे ती पटवताना या ठिकाणी डॉक्टर्स असतील, स्टाफ असेल किंवा पूर्ण हॉस्पिटलची टीम असेल, ते अगदी सकारात्मकरित्या रुग्णांशी वार्तालाप करतायत, त्यांच्यावर उपचार करतानाच पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी महिलांना कुठलीही गैरसोय होऊ नये या ठिकाणी एक महिला वॉर्ड आपल्याला वेगळा पाहायला मिळतोय. काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. कुठून आलात?
पडघा, कुंभार.
काय समस्या होती जेव्हा तुम्ही आलात या ठिकाणी, किती दिवस?
इथे मी मंगळवारी आले.
डॉक्टरांची मदत कशा प्रकारे भेटते, स्टाफ बद्दल काय सांगाल आणि हॉस्पिटल बद्दल काय?
चांगलं आहे, बेस्ट आहे.
चांगला तुम्हाला प्रतिसाद. काय झालं होतं नेमकं तुम्हाला?
स्टोनचा प्रॉब्लेम.
तो आता सॉल्व्ह झालाय?
ऑपरेशन झालं.
मग कसं वाटतंय आता रिकवर पहिल्यापेक्षा वाटतंय?
चांगलं आहे.
निश्चितच आपण पाहिलं तर कुठलाही आजार असेल तो या माध्यमातून जर आपण पाहिलं तर ठीक होतोय. याला जबाबदार जे आहेत ते डॉक्टर आहेत, कारण ते ज्या प्रकारे ट्रीटमेंट देत आहेत रुग्णांना, तर रुग्णांच्या मनात एक समाधान आहे की आम्ही या ठिकाणी आलोय आणि आमचा जो आजार आहे तो निदान होऊन त्यावरती पूर्णतः मात जी आहे ती या ठिकाणी मिळताना पाहायला मिळते. एक वेगळा महिला कक्ष या ठिकाणी पाहायला मिळतोय, जिथं महिलांची योग्य ती काळजी या ठिकाणी हॉस्पिटलच्या माध्यमातून, स्टाफच्या माध्यमातून घेतली जाते. खरं तर देशामध्ये अनेक असे पेशंट आहेत ज्यांना स्टोन सारख्या आजारामुळे खूप त्रास होतो, मग पोटदुखी असेल किंवा जेवण न जाणं असेल किंवा इतर जे आजार असतात ते यामुळे होतात. परंतु या ठिकाणी अनेक असे पेशंट आहेत ज्यांची जे बरे झालेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. मॅम, नाव सांगा तुमचं आणि कुठून आलात?
मी माधुरी मनोहर मोरे, पालघर.
पालघरवरून आलात. किती दिवस झाले तुम्हाला इथे?
मी मंगळवारी ऍडमिट झाली, बुधवारी माझं ऑपरेशन झालं.
म्हणजे एक दिवसात ऑपरेशनही झालं आणि आता तुमची प्रकृती कशी आहे? जो पहिले प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला?
हो, व्यवस्थित आहे.
हॉस्पिटल बद्दल काय सांगाल, स्टाफ बद्दल काय सांगाल?
चांगला आहे स्टाफ पण, सोय पण आवडली, व्यवस्थित सर्व बघतात लक्ष.
हे हॉस्पिटल कोणाच्या पुढाकाराने बांधले तुम्हाला माहिती आहे?
24 नाही आम्हाला.
जर आपण पाहिलं तर लोकनायक निलेश सांबरे यांच्या पुढाकारातून हे हॉस्पिटल बांधलंय आणि यामध्ये रुग्णांची जी काळजी आहे ती मोठ्या संख्येने इथे घेतली जाते. रुग्णांना इथे घरासारखी ट्रीटमेंट मिळतानाच आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. या ठिकाणी जर तुम्ही सेकंड फ्लोअरला याल तर आजच काही मोतीबिंदूचे ऑपरेशन जे सक्सेसफुलीरित्या झालेत आणि ते पेशंट जर आपण पाहतो ते पूर्णतः रिकवर झालेत. खरं तर ते जेव्हा आले होते तेव्हा त्यांची अवस्था जर आपण पाहिली तर अतिशय दयनीय होती, परंतु जर आपण पाहिलं या ठिकाणी तर ते आता पूर्णतः रिकवर झालेत. आपण काही पेशंट कडून जाणून घेऊयात. सर, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव श्री दिनकर छगन भुजबळ, राहणार कल्याण, चक्की नाका. इथे मी फेसबुकवर मी जाहिरात बघितली. माझ्यासारख्याने जे एक चांगल्या प्रकारे सुंदर अशा प्रकारची त्याच्या अनुभवातून जाहिरात ती दिलेली होती. मला इतकं भावलं की मला माझी जी तकलीफ होती ती अक्षरशः मला या ठिकाणी येऊन मला खूप आनंद वाटला आणि माझा जो त्रास होता तो त्रास शून्य झाला, अजिबात त्रास नाही आहे. आणि हे संपूर्ण श्री भगवान शेठ यांना मी माझं हे जे दुःख आहे त्यांनी मला आनंद दिला आणि परमेश्वराला मी हे दुःख दिलं. मी त्यांना विनंती करतो की सदैव असंच कार्य त्यांचं अखंड चालू राहो आणि त्यांच्या कार्याला यश येवो आणि त्या सर्वांना, त्यांची जी टीम आहे त्या सर्वांना आनंद मिळो, परमेश्वर त्यांना उदंड अशा प्रकारचं प्रतिसाद देवो, ही माझी कडून दोन शब्दाची सूचना. आणि
निश्चितच खरं तर आपण जर पाहिलं तर चेहऱ्यावरती एक आनंद आहे. खरं तर नेत्रबिंदू, मोतीबिंदू सारखे जे आजार असतात गंभीर, परंतु त्यांचं देखील निदान आपल्याला पाहायला मिळते. हॉस्पिटलबद्दल काय सांगाल, स्टाफबद्दल काय सांगाल आणि एकंदरीत जी मॅनेजमेंट टीम आहे तिच्याबद्दल काय सांगाल?
मला खूप आनंद वाटला. इतकी सुंदर अशा प्रकारची व्यवस्था आहे, स्वच्छता आहे, त्याचबरोबर या ठिकाणी सर्वांचं सक्रिय आणि कर्तव्यदक्ष अशा प्रकारचं त्या ठिकाणी कार्य आहे. तात्काळ त्यांचं प्रत्येक ठिकाणी सेवेसाठी हजर असतात हे मी आवर्जून सांगतो. आणि एवढंच नाही तर या ठिकाणी जे जेवण मिळते मला इतकं रुचकर, स्वादिष्ट आणि खरोखर प्रत्येकाने लाभ घ्यावा. आणि हा अशा प्रकारचा जो लाभ आहे हा परमेश्वर कृपेने या ठिकाणी परमेश्वराचा वास आहे. आणि अशा प्रकारचे जे पीडित असतात, ज्यांना गरज आहे, त्यांनी यावं आणि या ठिकाणी खरोखर ते दुःख नाहीसं करावं, अशा प्रकारचं माझं आवाहन आहे आणि यावं ही विनंती आहे.
ही जी शस्त्रक्रिया झाली ती निशुल्क होती तुमच्याकडून की चार्ज घेतला?
हो, ही जी शस्त्रक्रिया आहे ही निशुल्क आहे. कुठल्याही प्रकारची, कोणत्याही प्रकारची दबाव, अडचण कुठल्याही प्रकारचं अशा प्रकारची नाही आहे की तुम्ही कोणत्याही प्रकारचं मोबदला द्या किंवा पैसे आणा किंवा लिहून घ्या किंवा काही कुठल्याही प्रकारची नाही, निशुल्क आणि या ठिकाणी सेवाभावी आहे आणि ही मला खूप आवडली.
निश्चितच खरं तर या प्रतिक्रिया मनाला भावतील अशा आहे, कारण इथे आलेला प्रत्येक रुग्ण जो आहे त्याला घरच्यासारखी वागणूक मिळते आणि त्यांच्या चेहऱ्यातून, त्यांच्या बोलण्यातून या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या जाणवत आहेत की आम्हाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा चार्जेस घेतला गेला नाही आणि एखाद्या घरासारखं ट्रीटमेंट दिली जाते, असं प्रत्येक रुग्णाचं मत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. खरं तर या ठिकाणी जर तुम्ही याल तर या ठिकाणी ऑपरेशन थिएटर आपल्याला पाहायला मिळते. खरं तर हॉस्पिटलचा महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे ICU आणि ऑपरेशन थिएटर जे आहे ते अतिशय महत्त्वाचं असतं. आणि तुम्ही या ठिकाणी जर याल तर ऑपरेशन थिएटर आणि ICUची जी रूम आहे म्हणजे अतिदक्षता विभाग, ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी पेशंटची काळजी जी आहे ती योग्यरित्या घेतली जाते. खरं तर इथे अतिदक्षता जे पेशंट असतात ते या ठिकाणी ॲडमिट असतात आणि त्यांची देखील काळजी या ठिकाणी पूर्णतः स्टाफच्या माध्यमातून, हॉस्पिटलच्या माध्यमातून घेतली जाते. खरं तर सर्वात महत्त्वाचे भाग असतो हा हॉस्पिटलच्या एखाद्या की ICU विभाग आणि ऑपरेशन थिएटर खरं तर एक अतिशय महत्त्वाचं असतं, कारण पेशंट जेव्हा येतो तेव्हा त्याची अवस्था जी असते ती अतिशय गंभीर असते, परंतु पेशंटची पूर्ण काळजी जी आहे ती या ठिकाणी घेतली जाते. खरं तर हे जे सर्व होतंय ते निलेश सांबरे यांच्या प्रयत्नातून केलं गेलंय आणि अतिशय मुंबईसारख्या हॉस्पिटलला, मुंबईसारख्या शहराला लाजवेल अशी टेक्नॉलॉजी जी आहे ती या हॉस्पिटलमध्ये आपल्याला वापरताना पाहायला मिळते.
खरं तर आपण जर पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी जर या ठिकाणी रुग्णांची काळजी अतिशय योग्य रित्या घेतली जाते आणि प्रत्येक रुग्णाला या ठिकाणी इकडे आल्यानंतर एक घराला घरपण देण्यासारखंच वाटतंय की या ठिकाणी रुग्णांची पूर्णतः पहिले विचारपूस केली जाते, त्यानंतर त्यांना औषधं असतील किंवा जी त्यांच्यावरती जो उपचार आहे तो आपल्याला करतानाच पाहायला मिळतात. काही डॉक्टर आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊयात. खरं तर रुग्णांच्या प्रतिक्रिया आपण जाणल्या, परंतु ज्या रुग्णांना बरे करणारे डॉक्टर आहेत आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया. खरं तर ICU सारख्या इमर्जन्सी सारख्या या ज्या डॉक्टर आहेत ते अतिशय चांगल्यारीत्या सांभाळतात. डॉक्टर, काय सांगाल हॉस्पिटलबद्दल? कारण प्रत्येक रुग्ण जो आहे ते या ठिकाणी पॉझिटिव्हच आपल्याला पाहायला मिळतोय आणि हॉस्पिटलबद्दल, स्टाफबद्दल, डॉक्टरांबद्दल त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहे खरंच ऐकून मन असं भारावून जातंय. काय सांगाल हॉस्पिटलबद्दल आणि एकंदरीत निलेश सांबरे यांच्या जो लोक पुढाकाराने जे हॉस्पिटल साकारले त्याबद्दल?
जय जिजाऊ, नमस्कार. माझं नाव डॉक्टर सिद्धार्थ आहे. मी हॉस्पिटलचा इन्चार्ज आहे. हॉस्पिटलमध्ये जे काही आपल्या जो पण पेशंट येतो तो अगोदर माझ्याकडे येतो. नंतर आपल्याकडून कॅज्युअलिटीमधून आपण त्या पेशंटला तिथं एक्झामाइन करून ICUमध्ये घ्यायचा, वार्डमध्ये घ्यायचा की डायलिसिसला जो काही आहे तो आपण कॅज्युअलिटीमधून ठरवतो पेशंटला घेण्याचा. आपल्याकडे गायनॅक डिपार्टमेंट आहे, डायलिसिस डिपार्टमेंट आहे, पेडियाट्रिक डिपार्टमेंट आहे, ICU 6 बेडचा आहे, सुसज्ज असं ऑपरेशन थिएटर आहे. आपल्याला आठवड्यातून 6 दिवस त्यांचे ऑपरेशन चालत असतात. आठवड्यातले 6 दिवस कंटिन्यू ऑपरेशन असतात. फक्त शनिवारी जे आहे ते आपल्याकडे ऑपरेशन नसतात. रविवारी जनरल सर्जरी असते, सोमवारी युरोलॉजिस्टच्या सर्जरी असतात, मंगळवारी परत जनरल असते, बुधवारी परत त्यांच्या युरोलॉजीची सर्जरी आहे, गुरुवारी गायनेकच्या सर्जरी असतात, शुक्रवारी ऑन्को सर्जरी. ऑन्को सर्जरी म्हणजे मोठमोठे कॅन्सरचे सुद्धा आपल्याकडे ऑपरेशन होत असतात. आपल्याकडे ज्या पण ह्या सुविधा दिल्या जातात सगळ्या मोफत आहेत. कुठल्याही प्रकारचे चार्जेस घेत नाही आपण. मेडिसिन सहित जे काही ऑपरेशन थिएटरला लागणारे इंजेक्शन असतील किंवा जो ऑपरेशन झाल्याच्या नंतर धागा वगैरे असतो, वॅक्रिल असेल, कॅटगेट असेल, इथिलॉन असेल, हे सगळं आपण मोफतमध्ये देत असतात. जे की निलेश सांबरे साहेबांनी हे गरीब लोकांसाठी हे ज्या सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत, आम्हाला अशा मोठ्या हॉस्पिटलमध्ये काम करण्याचा एक वेगळाच आनंद मिळतोय की आपण एक मोफतमध्ये जे काही आपल्याला वाटतं की एक फ्री हँड आपण ट्रीटमेंट देऊ शकतो. कारण की कुठल्याही पेशंटकडून आपण एक रुपया न घेता आपण त्यांना सर्व काही सुविधा देऊ शकतो. आनंद वाटतो ह्या गोष्टीचा, जे की गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला की जे की गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राला जे पॉसिबल गोष्ट झालेली नाही ती सांबरे साहेबांनी इथं अशा ग्रामीण भागामध्ये ज्या की 200 फक्त 200 लोकसंख्या असलेल्या गावांमध्ये 200 लोक ट्रीटमेंट घेतात. हे आम्हाला ट्रीटमेंट देताना पण आनंद वाटतो आणि ह्या बघून पण आनंद वाटतो, मोठेपणा वाटतो की जे आजपर्यंतच्या सरकारला जी गोष्ट जमली नाही ती फक्त एका माणसानं कुठल्याही पक्षाचा मदत न घेता किंवा कुठल्याही संस्थेची मदत न घेता स्वतःच्या मेहनतीचा जो पैसा आहे तो गरीब लोकांसाठी त्यांनी उपयोगी आणतात. शाळा असेल, कॉलेज असेल, अंध ब्लाइंड स्कूल असेल, हे सगळ्यांसाठी ते करतात. चांगलं वाटतं काम करून. धन्यवाद. जय जिजाऊ.
खरं तर आपण पाहिलं तर प्रत्येकाची प्रतिक्रिया आपल्याला पॉझिटिव्ह पाहायला मिळते. या ठिकाणी ऑपरेशन जे आहे ते निशुल्क दर्जामध्ये केलं जातं. औषधे जे असतील ती देखील निशुल्क दर्जामध्ये या ठिकाणी दिली जातात. खरं तर आपण पाहिलं तर बाहेर जे रेट असतात प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये किंवा मुंबईसारख्या हॉस्पिटलमध्ये ते सर्वसामान्य गरीब जनतेला परवडणारे नसतात आणि त्यामुळे रुग्णांना अनेक समस्यांचं सामोरं जावं लागतं. परंतु या ठिकाणी जर तुम्ही भगवान सांबरे रुग्णालयात याल, भगवान सांबरे हॉस्पिटलमध्ये याल, तर या ठिकाणी तुमची योग्य अशी काळजी जी आहे ती घेतली जाते. खरं तर फक्त रुग्णच नाही तर डॉक्टर देखील आभार मानताना पाहायला मिळत आहेत निलेश सांबरेंचे, कारण एवढं मोठं जे त्यांनी झाडपोली गावामध्ये जे विश्वच निर्माण केलंय याची जी तारीफ जी आहे ती प्रत्येक जणच आपल्याला करताना पाहायला मिळतोय. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी हॉस्पिटल कॉर्डिनेटर दीपाली मॅडम असतात, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. खरं तर प्रत्येक रुग्ण या ठिकाणी आभार व्यक्त करतोय हॉस्पिटलचे, स्टाफचे, डॉक्टरांचे आणि ज्यांच्या पुढाकारातून हे जे हॉस्पिटल साकारण्यात आलंय ते म्हणजे सर्वांचे लाडके लोकनायक निलेश सांबरे यांचे. आपण मॅडमकडून जाणून घेऊयात. मॅम, काय सांगाल, दिवसातून किती रुग्ण येतात? प्रत्येक रुग्णाची आम्ही प्रतिक्रिया जाणून घेतली. प्रत्येकाच्या मनावर एक आनंद आहे की या ठिकाणी ते आले आणि पूर्णतः रिकवर झाले. काय अधिक माहिती द्याल, कशा प्रकारे हॉस्पिटल काम करतं?
सर, सध्या म्हणजे आपल्याकडे हॉस्पिटल जे आहे 10 रुपयाच्या केस पेपरवर चालतं. 10 रुपयाच्या केस पेपरवरून कन्सल्टंटपासून सगळ्या डॉक्टरांपर्यंतचे सगळे पेपर आपण एकाच ठिकाणी घेतो. ते 10 रुपयाच्या केस पेपर त्यांची OPD होते. जर काही सांगितलंय का, ब्लड टेस्ट सांगितल्या, एक्सरे सांगितलं, सोनोग्राफी सांगितली, ती सुद्धा आपण त्या केस पेपरवरतीच करून घेतो. असं बाहेरच्या हॉस्पिटलसारखं कन्सल्टंटचे वेगळे चार्जेस किंवा मोठ्या डॉक्टरांचे वेगळे चार्जेस असे काही भरावे लागत नाही. त्याचप्रमाणे सर, आपल्याकडे OPD दिवसाची 100च्या वर असते. जनरल OPD 100च्या वर असते, डोळ्यांची OPD 50च्या वर असते. आणि सर, गायनॅकची OPD आपल्याकडे स्त्रीरोग तज्ज्ञ जे आहेत मॅडम सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत रोज अवेलेबल असतात. तर त्यांची OPD सुद्धा 100पर्यंत जाते सर, आणि ती सुद्धा 10 रुपयाच्या केस पेपरवरती. त्यानंतर जर ऑपरेशन ठरले तर त्या ऑपरेशनचे चार्जेस सुद्धा फ्री आहेत. ऑपरेशन सुद्धा आपल्याकडे फ्रीमध्ये होतात सर.
खरं तर आपण जर पाहिलं तर हा जो विभाग आहे, हा जो प्रभाग आहे तो आदिवासी बहुल पाहायला मिळतो. सर्वसामान्यांची परिस्थिती नसलेले लोक या ठिकाणी जास्त येतात, तर त्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद भेटतो आणि ते जेव्हा बरे होऊन जातात तेव्हा एक हॉस्पिटलचा स्टाफ म्हणून काय भावना असते?
सर, ॲक्च्युली इकडचे जे लोक आहेत त्यांना जी सुविधा भेटली पाहिजे ती आपले नीरजजी सांबरे साहेब यांनी ती खूप चांगल्या प्रमाणात केली आहे. काही रुग्ण असे असतात का त्यांना ह्या सोयीची खरंच खूप गरज आहे, का त्यांच्याकडे पैसे नसतात, त्यांना पुढे सोय नसते, का त्यांच्या घरी कोणी नसतं. पण जेव्हा आपल्याकडून रुग्ण बरा होऊन जातो त्यानंतर जी खुशी वाटते ना, कसं ती म्हणजे मोजण्याच्या पलीकडे असते. का त्यांचं आपल्याकडे ऑपरेशन झालं, ते खूप व्यवस्थित होऊन घरी गेले आणि ते जेव्हा आपले आभार मानतात ना त्यावेळेला म्हणजे अगदी गर्व वाटतो का नाही आम्ही सांबरे साहेबांकडे काम करतो म्हणून.
किती वर्षांपासून तुम्ही कार्यरत आहात आणि एखादा असा अनुभव की एखादा सिरियस पेशंट जेव्हा इकडनं बरा होऊन गेला आणि तो खूप सारे आशीर्वाद किंवा ब्लेसेस देऊन गेला, असा एखादा?
सर, एक पेशंट आला होता, त्याच्या तोंडाचा कॅन्सर होता आणि त्याच्या मागे पुढे कोणीही नव्हतं. त्या पेशंटची सगळी सोय आपण करून दिली, त्या पेशंटचं ऑपरेशन आपण करून दिलं आणि तो पेशंट अगदी बरा होऊन आपल्याकडून गेलेला आहे. आणि त्याच्या मागे पुढे कोणी नसताना आपल्या हॉस्पिटलचे जे कर्मचारी आहेत, आम्ही आहोत, सगळ्यांनी आम्ही त्यांचं सगळं उपचार करण्यामध्ये मदत केलेली आहे आणि तो पेशंट खूप व्यवस्थित बरा होऊन घरी गेलेला आहे.
खरं तर म्हणतात ना की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देता देता घेणाऱ्याचे हातच घ्यावे. खरं तर हीच प्रचिती जी आहे ती निलेश सांबरे यांनी आपल्या स्वतःच्या खर्चातून साकारले आणि इथे प्रत्येक जण, खरं तर कालपर्यंत झडपोली गाव जर आपण पाहिलं तर आदिवासी बहुल आणि विकसनशील पाहायला मिळत होतं, परंतु या ठिकाणी जे हॉस्पिटल साकारण्यात आलंय ते खरंच एखाद्या मुंबई शहराला लाजवेल असं हॉस्पिटल. या ठिकाणचा स्टाफ जो असेल, या ठिकाणचे डॉक्टर जे असेल, या ठिकाणची जी टेक्नॉलॉजी असेल ती अतिशय आधुनिक आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचे जे चार्जेस आहेत ते अतिशय निशुल्कच आहेत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर स्त्रियांची योग्यरित्या काळजी घेतली जाते आणि स्त्रियांसाठी एक विशिष्ट वॉर्ड आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांचं ऑपरेशन झालंय. नेमकी काय समस्या होती आणि आता त्यांना कसं वाटतंय आपण याविषयी जाणून घेऊयात. मॅम, नाव सांगा आपलं.
राजश्री राजू किळी.
कधी आपण ऍडमिट झालात आणि काय समस्या होती?
मी मंगळवारी ऍडमिट झाली आणि मला पिशवीला त्रास होता, पिशवीला गाठी होत्या, म्हणून पिशवी काढून टाकली, ऑपरेशन झालं पिशवीचं.
आता बरं वाटतंय?
आता बरं वाटतंय थोडं, म्हणजे ते टाके तर दुखणार आहे, तसं काही प्रॉब्लेम काही एवढं वाटत नाही सर.
आणि हे जे ऑपरेशन झालं ते निशुल्क झालं?
हो.
काय सांगाल हॉस्पिटल बद्दल आणि हॉस्पिटल कोणाचं आहे तुम्हाला माहिती आहे?
हा.
कोणाचं आहे हॉस्पिटल?
निलेश भाऊ सांबरे.
त्यांच्याबद्दल काय सांगाल की जिकडे आपण बाहेर जास्त कॉस्ट आपण पे करतो,
हा हो, त्यांची खूप चर्चा होते इकडे तिकडे. मग आम्हाला पण कोणीतरी सांगितलं काय हॉस्पिटल चांगलं आहे तिकडे जा, म्हणून आम्ही इथे आलो सर. बघितलं दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये जाऊन पण नाही, म्हणजे तिथे जाऊन बघा, चांगला उपचार होतो, चांगले सोय आहे, चांगलं हे आहे.
तुम्हाला चांगला अनुभव आला या ठिकाणी?
हा.
हॉस्पिटल बद्दल, स्टाफ बद्दल काय सांगाल?
सगळं स्टॉप पण, सिस्टर सगळं सगळं व्यवस्थित काळजी घेतात आमची. काय तसं एक टेन्शन काय आम्हाला नाही.
सर, निशुल्क या ठिकाणी जे आपल्याला ऑपरेशन पाहायला मिळते आणि फक्त ऑपरेशनच नाही तर ज्या गोळ्या किंवा जे असेल ते देखील या ठिकाणी निशुल्कच दर्जामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. महिला वॉर्डातल्या काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मॅम, तुमचं नाव सांगा.
मनीषा सुनील वारिंगे.
कुठून आलात तुम्ही?
अंबरनाथवरून.
अंबरनाथ. काय समस्या होती, कधी ऍडमिट झाला होता?
बुधवारी ॲडमिट झालं.
काय समस्या होती?
रक्त कमी आहे, गर्भपिशवीचं ऑपरेशन करायचं आहे.
ऑपरेशन झालं सक्सेस?
नाही झालं अजून.
अजून नाही झालं.
बाहेर जर आपण पाहिलं तर चार्जेस जे आहे ते सर्वसामान्यांना परवडत नाही, परंतु या ठिकाणी जर तुम्ही याल तर मोफत ऑपरेशन होतं.
मोफत आहे.
तर काय वाटतं की कशा प्रकारे पैसेही वाचतात आणि आरोग्य देखील योग्य काळजी घेतली जाते, त्याबाबत काय सांगाल?
चांगलं आहे, एकदम चांगलं वाटतं.
हॉस्पिटल आणि स्टाफ पूर्ण काळजी घेतली जाते.
हॉस्पिटल सगळी काळजी घेतात.
निश्चितच खरं तर त्यांचं ऑपरेशन अजून बाकी आहे, परंतु बाहेरचं आपण पाहिलं तर चार्जेस अवाढव्य असतात आणि सर्वसामान्य गरीब जनतेला न परवडणारे असतात. परंतु या ठिकाणी जर तुम्ही याल तर महिलांसाठी एक वेगळा वॉर्ड आपल्याला पाहायला मिळतो आणि महिलांची योग्य काळजी जी आहे ती या ठिकाणी घेतली जाते. काही आणखी महिला आहेत. मॅम, नाव काय आपलं?
सुरेखा अनंत धानवा.
कुठून आलात आपण?
वाड्यावरून, वाड्यावरून.
काय सांगाल, काय समस्या होती आणि कधी ऍडमिट झाले?
मी कधी गुरुवारी झाली ऍडमिट, नाही मंगळवारी झाली आणि गुरुवारी ऑपरेशन झालं माझं.
कसलं ऑपरेशन होतं?
गर्भपिशवी माझी खाली आलती, बाहेर निघालेली 54%, तर ते काल झालं ऑपरेशन.
खरं तर बाहेरचं आपण पाहिलं तर चार्जेस घेतले जातात, परंतु या ठिकाणी हे ऑपरेशन निशुल्क दरामध्ये केले, त्याबाबत काय सांगाल? हॉस्पिटल आणि ज्यांनी हॉस्पिटल बांधले त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हॉस्पिटल चांगलं आहे ना, निलेश सांबरे यांचं आहे ना, त्यांचे खूप खूप आभार आहेत आमच्यावर.
खरं तर या ठिकाणी जो तो निलेश सांबरेंचेच आभार मानतोय, कारण देवदूतच आपल्याला पाहायला मिळतात की सर्वसामान्य जनतेला परवडेल अशा शुल्कामध्ये या ठिकाणी ऑपरेशन जे आहे ते अतिशय निःशुल्क दर्जात केलं जातं. खरं तर हे चेहऱ्यावरचा आनंद आपण बघू शकतो की बाहेर त्यांना अवाढव्य खर्च लागतो, परंतु या ठिकाणी जर ते निलेश सांबरे यांच्या रुग्णालयात येतील तर या ठिकाणी अगदी निःशुल्क दर्जामध्ये या ठिकाणी ऑपरेशन करताना पाहायला मिळतं.